नमस्कार, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं Jeevanrang_7vi या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 2025 संपतंय आणि लवकरच सुरू होतंय 2026 हे नवीन इंग्रजी वर्ष. तर प्रत्येकालाच उत्सुकता आहे की 2026 हे वर्ष कसं असेल त्याबद्दल जाणून घेण्याची. तर आजचा व्हिडिओ हा त्यासाठीच आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, अजिबात स्किप करू नका. तसेच मी व्हिडिओच्या शेवटी आहे ना गोल्डन रूल्स सांगणार आहे सर्वांसाठी, जे प्रत्येकाने फॉलो करायचे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या नवीन वर्षाविषयी जाणून घेता येईल. चला तर मग अजिबात उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. 2026 या वर्षामध्ये 4 मुख्य ग्रह आहेत, ते गोचर करणार आहेत. गोचर म्हणजे काय हा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. तर गोचर म्हणजे स्थान बदल. म्हणजेच 2026 या वर्षामध्ये गुरु, शनी, राहू, केतू ह्यांचं गोचर होणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये गुरु हा ज्ञान, धन, विस्तार देणारा, शनी हा कर्मांची परीक्षा बघणारा, तर राहू केतू हे अचानक बदल घडवणारे असणार आहेत. अशा परिस्थितीत हे वर्ष संयम, परिवर्तन आणि भक्तीचे आहे. 2025 हे वर्ष मंगळाचंच म्हणजेच ग्रहांच्या सेनापतीचं होतं, तर 2026 हे वर्ष असणार आहे सूर्याचं. आणि सूर्य कोण आहे? तर सूर्य हा सगळ्या ग्रहांचा राजा आहे. म्हणजेच 2026 हे वर्ष राजाचं असणार आहे. त्यामुळं सगळ्यांना थोडीफार कल्पना आलीच असेल 2026 हे वर्ष कसं असेल याची. 2026 हे वर्ष सूर्याचं असणार आहे. सूर्य म्हणजे काय? तर सूर्य म्हणजे आत्मविश्वास, नेतृत्व, आत्मसन्मान, तसेच सत्ता, अधिकार. म्हणजेच 2026 हे वर्ष मी कोण आहे हे सिद्ध करण्याचं वर्ष आहे. या वर्षामध्ये आळशीपणा, नाटक, खोटारडेपणा अजिबात चालणार नाहीये. खोटं बोलून पुढे जाणं हे या वर्षामध्ये अजिबात चालणार नाहीये. आपल्या मराठीमध्ये म्हणही आहे, जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, आणि हे खरंच आहे. त्यामुळं दुसऱ्यांवर डिपेंड राहून या वर्षामध्ये कुठलीही कामं करायची नाहीयेत. आत्मविश्वासाने स्वतः धाडसाने कामं करायची आहेत.
2026 हे वर्ष लीडरशिप, ॲडमिनिस्ट्रेशन, सरकारी कामं तसेच सेल्फ एम्प्लॉईड लोकांसाठी खूप छान जाणार आहे. जसं की हे वर्ष माहिती आहे की गुरु सांगतोय की विस्तार, धन आणि ज्ञान देणारा, म्हणजेच सेल्फ एम्प्लॉईड लोकांनी ज्ञान अवगत करून जास्तीत जास्त मेहनत केली तर त्याचा उपयोग ह्या वर्षामध्ये त्यांना धन कमवण्यासाठी नक्कीच होणार आहे, हे गुरु दर्शवतो. तसेच शनी हा आपल्या कर्मांची परीक्षा बघणार आहे असं देखील आहे. तर आपण 2025 मध्ये बघा म्हणा किंवा त्याच्या आधी आपल्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये जे काही कर्म केले आहेत त्याची परीक्षा ह्या वर्षामध्ये होणार आहे. त्याप्रमाणे नक्कीच फळं मिळतील प्रत्येकाला, तसंही आहे. तसेच राहू केतूमुळे अचानक बदल होणार आहेत. म्हणजेच काय होणार आहे तर कदाचित नोकरी बदलाचे जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरीत बदल होतील, म्हणजेच ते जॉब चेंज करतील, किंवा जे कोणी लोक नोकरी करतात त्यांना अचानक असं वाटेल की बाबा आपण बिझनेस सुरू करावा काहीतरी, असे अचानक बदल राहू केतूच्या गोचरामुळे होणार आहेत. लोकांच्या जबाबदाऱ्याही तितक्याच वाढणार आहेत. नातेसंबंधांच्या बाबतीत म्हणाल तर 2026 या वर्षामध्ये आपल्याला लोकांचे खरे चेहरे दिसणार आहेत. म्हणजेच काय होणार आहे तर आपले लोक कोण आणि कोण आपल्याशी, कोण फेक लोक आहेत हे देखील या वर्षामध्ये समजणार आहे. म्हणजेच काय तर मला वाटतंय की माझे 100 लोक आहेत किंवा 50 लोक आहेत, पण मला ह्या वर्षी समजणार आहे की नाही, माझा भल्याचा विचार करणारे किंवा माझे हितचिंतक फक्त 10च आहेत. आणि त्यामुळे काय होणार आहेत ना, फेक लोक आपल्यापासून दूर जाणार आहे आणि जे खरे लोक आहेत ना तेच आपल्यापाशी राहणार आहे. अशा प्रकारे 2026 हे वर्ष कसं असू शकतं किंवा कसं असणार आहे हे मी तुम्हाला सांगितलं. तसेच व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला म्हणाले होते की सर्वांसाठी 2026 या वर्षासाठी फॉलो करण्यासाठी मी 3 गोल्डन रूल. तर पहिला रूल असा आहे, जे स्वतःसाठी उभे राहणार नाहीत त्यांच्यासाठी कुणीही उभं राहणार नाही. म्हणजेच काय तर स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायचे आहेत. कुठली गोष्ट सुरू करायची आहे किंवा कुठला निर्णय घ्यायचा आहे, काही करायचं आहे तर दुसऱ्यांवर अवलंबून न राहता आपण आपली कामं स्वतःच करायची आहेत. दुसरा गोल्डन रूल, कॉन्फिडन्स वाढवा, कंपॅरिझन नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. आपण सतत कंपॅरिझन करत राहतो दुसऱ्यांबरोबर, ह्याचं असं झालं, माझं नाही, अशा सगळ्या गोष्टी. तर हे वर्ष हेच सांगतंय की दुसऱ्यांकडे बघू नका, स्वतः ज्ञान मिळवा, स्किल अपडेट करा आणि त्यानुसार आपलं स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करा, कॉन्फिडन्स वाढवा, दुसऱ्यांकडे बघू नका, हेच हे वर्ष सांगतंय.
तिसरा आणि महत्त्वाचा गोल्डन रूल म्हणजे निर्णय धाडसाने घ्यायचे आहेत, उशिराने नाही. बरेचदा असं होतं की आपलं सगळं कामाचं किंवा म्हणजे ते पर्सनल लाईफमध्ये असू देत, प्रोफेशनल, मग नोकरी करणारे असू देत किंवा व्यावसायिक असू देत, की एखाद्या गोष्टीचं प्लॅनिंग झालेलं असतं सगळं, पण ते काम सुरूच करत नाही. मग ह्या वर्षामध्ये काय करायचंय, अशा ज्या गोष्टींबद्दल तुम्ही कॉन्फिडंट असाल किंवा त्याचं सगळं प्लॅनिंग झालेलं असेल तर ते काम ताबडतोब सुरू करायचं आहे. अजिबात त्या कामामध्ये विलंब करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या वर्षासाठी कुठले 3 गोल्डन रूल प्रत्येकाने फॉलो करायचे हे सांगितलं. 2026 हे वर्ष कसं असेल हे मी तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.